भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असा आश्वासक दिलासा भक्तांना देणाऱ्या श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिन सोहळा 10 एप्रिल रोजी होतोय. या निमित्तानं रुईकर कॉलनी प्रज्ञापुरी इथं श्री स्वामी समर्थ सार्वजनिक भक्त मंडळाच्या वतीनं आजपासून 11 एप्रिलपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. याबाबतची माहिती मंडळाचे अध्यक्ष नारायण बुधले यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
श्री स्वामी समर्थ यांचे भक्तगण सर्वत्र आहेत. सन 1856मध्ये श्री स्वामी समर्थ हे श्री क्षेत्र अक्कलकोटमध्ये प्रकट झाले. श्रीपाद श्री वल्लभ, श्री नरसिंह सरस्वती यांच्यानंतर श्री स्वामी समर्थ यांना श्री गुरुदेव दत्तात्रयांचा तिसरा अवतार समजला जातो. दरवर्षी स्वामी भक्तांच्या वतीनं त्यांचा प्रकट दिन विविध धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रमांनी पार पडतो. रुईकर कॉलनी प्रज्ञापुरी इथं 25 वर्षांपूर्वी श्री स्वामी समर्थ सार्वजनिक भक्त मंडळाच्या वतीनं स्वामींचं भव्य मंदिर उभारण्यात आलंय. या मंदिरात स्वामींच्या प्रकट दिन सोहळ्याबरोबरच वर्षभर धार्मिक कार्यक्रम आणि सामाजिक उपक्रम पार पडतात. यावर्षीचा स्वामींच्या प्रकट दिन सोहळ्याचा मुख्य कार्यक्रम 10 एप्रिल रोजी होतोय. त्यासाठी आजपासूनच या मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित केले आहेत. या निमित्त मंडळाच्या वतीनं सुमेधा चिथडे यांना ज्ञानदीप पुरस्कारानं सन्मानित केलं जाणार आहे. रोख 1 लाख रुपये, शाल, श्रीफळ, मानपत्र असं पुरस्काराचं स्वरूप आहे. जगातील सर्वोच्च उंचीवरील रणभूमी सियाचीन इथं सुमेधा चिथडे यांनी 2.5 कोटी रुपये खर्चाचा ऑक्सिजन प्लांट आणि जम्मू काश्मीरमधील कुपवाडा इथं 3 कोटी रुपये खर्चाच्या आणखी एक ऑक्सिजन प्लांटची उभारणी स्वतःचे दागिने विकून आणि लोकवर्गणीतून केली आहे. त्यांच्या कार्याची दखल ज्ञानदीप पुरस्कारानं घेतली जाणार आहे. हा पुरस्कार वितरण सोहळा 8 एप्रिल रोजी सायंकाळी 6:30 वाजता स्वामी समर्थ मंदिरात संपन्न होणार आहे, असंही नारायण बुधले यांनी स्पष्ट केलं. यावेळी प्रकाश चव्हाण, जयसिंगराव जाधव, प्राध्यापक भाऊ घाडगे, बाबूराव पवार उपस्थित होते.